आपण पाहत आहात Satark Live News. नदीवेस नाका येथील दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ जयंती उत्साहात साजरी. हजारो भाविक सेवेकरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात नदीवेस नाका येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित येथे श्री स्वामी समर्थ जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने दिवसभरात विविध आध्यात्मिक सेवा करण्यात आल्या. नदीवेस नाका येथील आध्यात्मिक केंद्रात सकाळी आठ वाजता भूपाळी आरतीने उत्सवाला प्रारंभ झाला. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर षोडोपचार अभिषेक केल्यानंतर हवनयुक्त श्री स्वामी याग संपन्न झाला. साडे दहा वाजता माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आरती झाली, नैवेद्य झाला. दिवसभरात श्री स्वामी समर्थ जप व श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीची वैयक्तिक सेवा करण्यात आली. सायंकाळी साडेसहा वाजता शिवसेना जिल्हाप्रमुख सौ श्री रवींद्र माने यांच्या हस्ते झालेल्या आरतीनंतर सुमारे पंधरा हजार भाविक सेवेकरांनी मांदियाळीचा आनंद घेतला. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र नदीवेस नाका येथील सेवा केंद्रात महाराजांची त्रिकाळ आरती व मानवीय जीवनातील कोणत्याही समस्येवर ईश्वरीय सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन अखंडित चालू असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन सेवा केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे. सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.